प्रभाग क्रमांक चौदा मधून मैनुद्दीन हत्तुरे यांचे काँग्रेसकडून उमेदवारीचे इच्छुक फॉर्म सादर करण्यात आले. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची चाहूल वाढू लागलेली असून शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. विविध पक्षांकडून इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरण्याची प्रक्रिया जोमात सुरू झाली. त्याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा मधून काँग्रेस पक्षाकडून मैनुद्दीन हत्तुरे यांचा इच्छुक उमेदवारी अर्ज शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन येथे सादर केला गेला. सोलापूर शहराच्या राजकारणात हत्तुरे परिवाराचा ठसा लक्षणीय असून मरहूम रफिक हत्तुरे यांनी महापालिकेत सलग पाच वेळा नगरसेवक म्हणून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. त्यामुळे प्रभाग चौदा मध्ये हत्तुरे परिवाराचा जनाधार भक्कम असल्याने आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मैनुद्दीन हत्तुरे यांच्या उमेदवारीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. काँग्रेस भवन येथे इच्छुक फॉर्म सादर करताना हत्तुरे परिवारातील सदस्यांसोबत अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी फॉर्म स्वीकारत पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी सक्षम व जनाधार असलेल्या नेतृत्वाची गरज असल्याचं सांगितलं. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मैनुद्दीन हत्तुरे यांच्या उमेदवारी अर्जामुळे प्रभाग चौदा मध्ये राजकीय समीकरणे अधिक रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
मैनू हत्तुरे माझे सहकारी रफिकभाई हत्तुरे गेली वीस पंचवीस वर्ष त्या भागात नगरसेवक होते. आज त्यांच्या मुलांनी या ठिकाणी उमेदवारी मागितली आहे. मी गेल्या आठ दिवस झालं काँग्रेस पक्षाचे इच्छुकांचे आम्ही अर्ज मागवतोय. आणखी तीन दिवस मला मुदत वाढ द्यावी लागेल. शहरातील बघितलं तर आता दीडशे ते दोनशे लोकांनी काँग्रेस पक्षाकडे मागणी केली. आणखी तीन दिवसात बरेच अर्ज येणार आहेत. तर यात ज्येष्ठ आमचे सहकारी रफिक हत्तुरेंचे चिरंजीव देखील ते आज काँग्रेस भवनमध्ये येऊन अधिकृत पणे या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे. जरूर शिंदे साहेब ताई प्रदेश हे यादीमध्ये ज्यावेळेस नाव जाईल तसं ह्या ज्येष्ठ आणि जुन्या सहकारी यांनी अनेक वर्ष काँग्रेसचे एकनिष्ठ राहिलेले हत्तुरे साहेब यांच्या नावाचा देखील मुलाचा त्या ठिकाणी विचार होईल. काँग्रेस अध्यक्ष म्हणून मी जे जे अजून इच्छुक उमेदवार राहिलेले आहेत त्यांना देखील विनंती करतो की हे आधी प्रदेशकडे पाठवायचे. त्यामुळं जे इच्छुक आहेत ते लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज भरावे ही विनंती करतो.
अस्सलाम वालेकुम. आज कांग्रेस कमेटी में प्रभाग क्रमांक चौदह से इच्छुक उम्मीदवार फॉर्म हमारे छोटे भाई मैनुद्दीन मोहम्मद रफ़ीक हत्तुरे, इनका फॉर्म हमने हमारे अध्यक्ष चेतन भाई नरोटे इनके हाथों में दिया है. हमें ये उम्मीद है कि हमारे प्रभाग चौदह से ये टिकट हम मैनू हत्तुरे इनके लिए मांगनी कर रहे हैं. और कांग्रेस कमेटी जो पच्चीस साल तीस साल से हमारे ऊपर विश्वास दिखाकर हमें टिकट दे रही है, वही विश्वास रखकर सिर्फ फ़र्क इतना है कि अभी तक मैं मोहम्मद रफ़ीक बाबू में हत्तुरे ये कंटिन्यू पच्चीस साल से प्रभाग चौदह से नगर सेवक है.
दो हज़ार सत्रह में अचानक हार्ट अटैक आने से उनका इंतकाल हुआ. अब हम वही परंपरा आगे बढ़ाने के लिए, लोगों की सेवा करने के लिए हमारे छोटे भाई मैनुद्दीन रफ़ीक हत्तुरे इनके लिए कांग्रेस कमेटी से प्रभाग चौदह की टिकट की मांगनी की है. हमें उम्मीद है कि कांग्रेस पार्टी हमारे साथ अन्याय नहीं करते हुए हमें ही टिकट देगी और प्रभाग चौदह से इंशाअल्लाह मैनुद्दीन रफ़ीक हत्तुरे ये फिर से यहाँ के लोग उनके ऊपर विश्वास दिखाकर, प्यार से प्यार दिखाकर, बहुमत से जिताकर लेकर आएंगे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.